आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तातडीनं वैद्यकीय सेवा देणारी देशातली पहिली बाईक अॅम्ब्युलन्स सेवा मुंबईत सुरू. नागरिकांना विमा योजनांचं संरक्षण मिळावं यासाठी विमा कंपनी सुरू करण्याचा राज्य शासनाचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून विधानपरिषदेत तिढा कायम, सत्ताधाऱ्यांच्या बहिष्कारामुळे विशेष बैठकीचं कामकाज स्थगित. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद, कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलांकडून दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. न्यूझीलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एच एस प्रणॉय आणि पी कश्यप उपउपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि कोलंबो इथं श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तातडीनं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारनं दुचाकीवरच्या रुग्णवाहिका अर्थात बाईक अॅम्ब्युलन्स सेवा सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मरीन ड्राईव्ह इथं या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. यावेळी आरोग्य राज्यमंत्री विजय देशमुख, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, आमदार राहुल नार्वेकर उपस्थित होते. संपूर्ण देशात अशा प्रकारची बाईक अॅम्ब्युलन्स सेवा सुरू करणारं मुंबई हे पहिलं शहर ठरलं आहे. दुर्गम भाग आणि मुंबईसारख्या वर्दळीच्या भागात गोल्डन अवरमध्ये आरोग्यसेवा पोहोचवण्यासाठी ही सेवा वरदान आहे असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आवश्यकता पडल्यानंतर एकशे आठ ची आठवण येते आणि ही एकशे आठची सेवा ही मोठ्या प्रमाणात लोक वापरत आहेत. साधारणपणे ही जी काही महाराष्ट्र इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस ही जी स्कीम आहे याच्या अंतर्गत सोळा लाख पेशंट्सचा जीव वाचवण्याचं काम हे या एकशे आठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे. आणि जवळपास या ॲम्ब्युलन्सेसमध्ये त्या माध्यमातून पंधरा हजार पाचशे ब्याण्णव डिलिव्हरीज या देखील त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे करण्याचं काम करण्यात आलं आहे.
दिवसागणिक आधुनिकीकरण म्हणजे काय, शेवटी नवीन नवीन शोध लागतायत, औषधं उपलब्ध होत आहेत, पण जेवढं आपलं ज्ञान किंबहुना आपलं वैद्यकशास्त्र पुढे जातोय त्याच्याही काही पावलं पुढे रोगराई जाते. एका मोठ्या आरोग्य देणाऱ्या किंबहुना जीवदान देणाऱ्या उपक्रमासाठी ज्यांचे ज्यांचे हातभार लागले त्यांना सगळ्यांना मी मुंबईकरांच्या वतीने धन्यवाद देतो.
सर्व विमा योजना राबवण्यासाठी राज्य सरकारची विमा कंपनी सुरू करून सामान्यांना विमा संरक्षण देण्याचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. रस्ता अपघातातल्या जखमींवर तातडीनं उपचार व्हावे त्यासाठी बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना लवकरच कार्यान्वित करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून अपघातग्रस्त व्यक्तीला तातडीनं उपचार देण्यासाठी तीस हजार रुपयांचं विमा संरक्षण देण्यात येणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत राज्यातल्या सर्वच नागरिकांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न आहे असं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी यावेळी सांगितलं. विधान परिषदेत गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधी सदस्यांनी घातलेला अभूतपूर्व गोंधळ आणि सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत कामकाजावर घातलेला बहिष्कार यामुळे सभागृहाच्या कामकाजात तिढा निर्माण झाला आहे. विधान परिषदेत आज सत्ताधारी सदस्यांचा कामकाजावर बहिष्कार तसंच विरोधकांची उपस्थितीही तुरळक असल्यामुळे पुरेशा सदस्य संख्येअभावी उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी विधान परिषदेचं कामकाज एका तासासाठी तहकूब केलं. आज सकाळच्या विशेष सत्रात मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या अन्य महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या डबघाईला आलेल्या आर्थिक परिस्थितीवर विरोधी पक्षांनी नियम दोनशे साठ अन्वये चर्चा उपस्थित केली होती. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे हेमंत टकले यांनी सत्ताधारी विरोधी पक्षात मतभेद होऊन विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहाचं कामकाज बंद पडणं हा एक दुर्दैवी प्रकार असल्याचं मत व्यक्त केलं. तर सत्ताधारी पक्षाचे सदस्य आणि मंत्री उपस्थित नसल्यामुळे सभागृह चालवणं शक्य होणार नाही असं काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सत्ताधारी कामकाजात सहभागी होत नाहीत हा विधान परिषदेचा इतिहासातला काळा दिवस आहे असं धनंजय मुंडे यांनी सभागृहात सांगितलं. विधानसभेतही गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि अधिकारी राधेश्याम मोपलवार यांना पदमुक्त करण्याची मागणी विरोधकांनी कामकाज सुरू होताच लावून धरली. त्याला सत्तारूढ सदस्यांनी लातूर महिला तस्करी प्रकरणात काँग्रेस पदाधिकारी अडकल्याचा मुद्दा देऊन प्रत्युत्तर दिलं. यामुळे प्रचंड गदारोळ होऊन विधानसभेचं कामकाज दोन वेळा तहकूब करावं लागलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रश्नोत्तराच्या तासाआधीच मेहता आणि मोपलवार यांना पदमुक्त करण्याची मागणी केली. विरोधी सदस्यांनी याबाबतचे बॅनरही फडकावले. त्याला प्रत्युत्तर म्हणून सत्तारूढ सदस्यांनी लातूरमध्ये महिला तस्करी प्रकरणात काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्याला अटक झाल्याचा मुद्दा उपस्थित करत घोषणाबाजी केली. दरम्यान विधानसभेच्या बाहेर आज शिवसेना आमदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनात सहभागी झालेल्या विरोधात दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी हे आमदार करत होते. मातंग समाजाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सरकार खंबीरपणे पाठीशी राहील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
राज्य शासनाचा सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि बार्टी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था यांनी मुंबईत संयुक्तपणे आयोजित केलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री बोलत होते. वंचितांचा आवाज बुलंद करण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून, शाहिरीतून केलं असं मुख्यमंत्री म्हणाले. मोठ्या प्रमाणात विकासापासून वंचित असलेल्या मातंग समाजाच्या विकासाच्या दृष्टीनं सरकारकडून कार्यवाही सुरू असून या समाजाच्या व्यक्तींना पंचवीस हजार घरं बांधून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या कार्यक्रमाला सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात लष्कराचा एक जवान आणि एक मेजर शहीद झाले असून एक जवान जखमी झाला आहे. झाईपोरा भागात दहशतवादी लपले असल्याची खबर गुप्तचरांकडून मिळाल्यानंतर लष्करानं रात्रीपासून या भागात शोधमोहीम सुरू केली होती. या शोधमोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार केला. झाईपोरा भागात अजूनही शोधमोहीम सुरू आहे. कुलगाम इथं झालेल्या दुसऱ्या चकमकीत सुरक्षा दलांनी दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. लष्कर आणि पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त मोहिमेत दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. यावेळी या दहशतवाद्यांकडे मोठा शस्त्रसाठा असल्याचं आढळलं. ठार झालेल्या दोन दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी पाच पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या आणि एका बँकेच्या व्हॅनच्या सुरक्षा रक्षकाच्या हत्या प्रकरणात सहभागी होता. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना सुचवण्यासाठी राज्य सरकारनं एका समितीची स्थापना केली आहे. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात ही माहिती दिली. या संदर्भात दीर्घकालीन उपाययोजनांचा तपशील देण्यासाठी सरकारनं न्यायालयाकडे चार आठवड्यांची मुदत मागितली आहे. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमध्ये वरिष्ठ महिला पोलीस अधिकारी आणि महिला सनदी अधिकाऱ्यांसह सात सदस्यांचा समावेश आहे. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात पुण्यामध्ये एका महिला सॉफ्टवेअर इंजिनियरची हत्या झाल्यानंतर माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या सुरक्षेसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पाचशे नव्वद गावात दोन जुलै ते दोन ऑक्टोबर दरम्यान मिशन नव्वद दिवस हा उपक्रम राबवला जात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला जातोय. यात नव्वद दिवसात जिल्हा परिषदेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत समिती, शिक्षक हे ग्रामीण भागात शौचालय उभारण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ग्रामपंचायतीमध्ये गवंड्यांचे मेळावे घेऊन गावात घर तिथं शौचालय बांधण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात येतं. एकाच दिवशी दहा हजार शोषखड्डे खोदण्याचा उपक्रमही या अंतर्गत राबवण्यात आला आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं शौचालयाचं महत्त्व गावकऱ्यांपर्यंत पोचत आहे.
आम्ही पटलंय म्हणून केलंय. आम्ही सगळी जर आठ माणसं आहो, सगळ्यांनी पैसे जुळवा जुळवत केली. आम्ही बाहेर जाणार नाव संडासला, सगळी ह्याच्यातच बसणार आहो आरोग्यासाठी.
ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा शौच खड्ड्याचं शौचालयाची संख्या जर पाहिली तर अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणी बऱ्याचशा गावामध्ये कुटुंबाच्या घरी आता ॲक्च्युअली आज शौचालयाचे कामं चालू आहेत. त्या ठिकाणी लोकांना महत्त्व पटलेलं आहे.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी काल मुंबईत बंजारा समाजाच्या दोन दिवसीय गोलमेज परिषदेचं उद्घाटन केलं. बंजारा समाजाला भेडसावत असलेल्या समस्यांचा त्यांनी परामर्श घेतला. बंजारा समाजाची उन्नती व्हावी, त्यांना राजकीय आरक्षण मिळावं यासाठी आपला पक्ष लढा देईल असं आश्वासन त्यांनी दिलं. रिपब्लिकन पार्टीनं यासाठी बंजारा विंगची स्थापना केल्याचंही त्यांनी नमूद केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं बेस्ट परिवहन उपक्रमाची जबाबदारी स्वीकारून बेस्ट उपक्रम पालिकेत विलीन करावा या प्रमुख मागणीसाठी रयतराज संघटनेतर्फे काल मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन करण्यात आलं. ही परिवहन सेवा तोट्यात असल्याचं सांगत सध्या कर्मचाऱ्यांचे पगार दोन हप्त्यांमध्ये देणं तसंच दहा हजार रुपयांच्या नाण्याच्या रूपात पगार देणं, कामगारांचे भत्ते गोठवणं असे प्रकार सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बेस्ट कमिटी बरखास्त करावी, आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी व्हावी, तिकीट आणि पासचं कंत्राट दिलेल्या कंपन्यांच्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. सरहद्दीवरील जवानांना बांधण्यासाठी नॅब या संस्थेच्या अंध महिलांनी एक लाख राख्या तयार केल्या आहेत. नॅबचा महिला सक्षमीकरण विभाग अतूट बंधन उपक्रमाअंतर्गत गेली सतरा वर्ष जवानांसाठी राख्या पाठवत आहे. संस्थेच्या काही अंध महिलांनी लष्कराच्या आमंत्रणावरून सीमेवर जाऊनही जवानांना राख्या बांधल्या आहेत. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धानंतर हा उपक्रम सुरू करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यात किसन छत्रे या शेतकऱ्यानं कमी पाण्यात ड्रॅगन फ्रूटचं यशस्वी उत्पादन घेतलं आहे. पारंपरिक शेती करण्यापेक्षा वेगळी शेती करून उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशानं या फळाची लागवड केली. गुजरातमध्ये जाऊन त्यांनी यासंदर्भात अधिक माहिती घेऊन लोणी व्यंकनाथ इथं आपल्या एका एक एकर क्षेत्रावर पीक घेतलं. मध्य अमेरिका, आग्नेय आशिया राष्ट्रांसह थायलंड या देशामध्ये या फळाला मोठी मागणी आहे. अत्यंत पौष्टिक असल्यामुळे प्रति किलो एकशे साठ ते दोनशे पन्नास रुपयांपर्यंत भाव या फळाला मिळत आहे. पुणे आणि मुंबईतल्या बाजारपेठेमध्ये या फळाला मोठी मागणी आहे. ब्ल्यूव्हेल या प्राणघातक खेळामुळे आभासी जग आणि त्याचा मुलांवर वाढत चाललेला पगडा हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. या समस्ये समस्येविषयी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर गौरव कुलकर्णी यांनी केलेलं हे विवेचन.
अनेक प्रकारची लहान मुलं आम्ही बघितली आहेत ज्या लोकांना रिअल लाईफमध्ये आपण थरारक नाही आहोत, आपल्यामध्ये गट्स नाही आहेत, आपण काही करू शकत नाही, हे जे फिलिंग असतं त्या लोकांना एक वाटतं की ह्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये तरी आपण स्वतःची आयडेंटिटी सिद्ध करू शकतो किंवा मला जे अदरवाईज करता येत नाही ते मला मी करून दाखवू शकेन. या ह्या सायकॉलॉजीला एक्सप्लॉइट केलं गेलं ह्या गेममध्ये की तुम्हाला जर काय जमत नसेल तर तुम्ही हे करून बघा आणि तुम्हाला कोणीच अडवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने अनेक मुलं जी एक स्वतःच स्वतःच थ्रिल म्हणा, स्वतःच एक आतली इनर हे ऍक्टिव्हेट करून की मला हे जमू शकेल का, ह्याच्या मागे ज्या पद्धतीने आहारी जातात तो शेवटी त्या खेळाचा अंत होतो इन अ सुसाईड. त्यामुळे पालक म्हणा, घरामध्ये मित्र म्हणा, मैत्रिणी म्हणा किंवा शाळेत टीचर म्हणा, ह्यांनी कुठेतरी सोशल मीडियावर थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण घालणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा वापर फक्त कनेक्टिव्हिटी किंवा ऑपॉर्च्युनिटी निर्माण करण्यापर्यंत होणं किंवा थोड्याफार प्रमाणात एंटरटेनमेंट ठीक आहे, पण जर का एंटरटेनमेंटला ह्या पद्धतीचं जर का वळण लागणार असेल की जिथे आपण थरारक गोष्टींच्या अशा पद्धतीने निर्माण करतो की शेवटी माणूस त्याचं म्हणजे जीव घेईल, तर ही गोष्ट खूपच घातक ठरेल. सो ह्या गोष्टीची काळजी I think लहान मुलांनी स्वतःहून त्यांना हल्ली बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की असे कॅम्प घेतले जातात की जिथे पालकांना थोडंफार एज्युकेट करण्यात येत आहे. शाळांमधून आम्ही बघतो काही काही की जिथे पालकांना पेरेंट टीचर डेला बोलवून ह्या अशा पद्धतीच्या सोशल ऍक्टिव्हिटीबद्दल किंवा सोशल मीडियाबद्दल टीचर थोडीफार माहिती देत आहेत. पण I think सतर्कता तर सगळ्यांनीच बाळगणं गरजेचं आहे.
माहितीबद्दल धन्यवाद सर. आता क्रीडावृत्त. स्वित्झर्लंडमध्ये सुरू असलेल्या पन्नासाव्या बी एल बुद्धिबळ स्पर्धेत आठव्या फेरीत भारताचा ग्रँडमास्टर पी हरिकृष्णा यानं युक्रेनचा माजी फिडे विश्व बुद्धिबळ विजेता रुस्लान पोनोमारिओवर विजय मिळवत अव्वल स्थानावर झेप घेतली. जागतिक क्रमवारीत विसाव्या स्थानावर असलेल्या हरिकृष्णानं काळ्या मोहऱ्यांसह खेळताना आक्रमक सुरुवात केली. त्यामुळे युक्रेनच्या ग्रँडमास्टरला सुरुवातीच्या टप्प्यात चुका करणं भाग पडलं. त्यातून सावरण्याचा त्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि अठ्ठावन्न चालीनंतर त्यानं पराभव स्वीकारला. या स्पर्धेत आता केवळ एक फेरी बाकी असून चीनची तीन वेळची विश्वविजेती खेळाडू हु यिफान हरिकृष्णाबरोबर अव्वल स्थानावर आहे. न्यूझीलंडमध्ये सुरू असलेल्या ग्राम्पी गोल्ड बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या पुरुष खेळाडूंची आगेकूच सुरू आहे. एच एस प्रणॉय आणि पारुपल्ली कश्यप यांनी उत्तम कामगिरी सुरू ठेवत काल स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. प्रणॉयनं इंडोनेशियाच्या अब्दुल खलिकचा तेवीस एकवीस एकवीस अठरा असा सरळ दोन गेममध्ये पराभव केला. तर कश्यपनं देखील यजमान देशाच्या खेळाडूला एकवीस नऊ एकवीस आठ असं सहज नमवलं. सातव्या मानांकित सौरभ आणि सोळाव्या मानांकित सिरिल वर्मानं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर सहज विजय मिळवले.
भारत आणि श्रीलंका यांच्यात आजपासून श्रीलंकेत कोलंबो इथं सुरू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. सलामीवीर शिखर धवन आणि लोकेश राहुल यांनी भारताला छप्पन्न धावांची वेगवान सलामी दिली. मात्र फटकेबाजी करणाऱ्या धवनला पस्तीस धावांवर बाद करण्यात श्रीलंकेला यश आलं. धवन बाद झाल्यावर चेतेश्वर पुजारा आणि राहुलनं आणखी पडझड होऊ दिली नाही. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एक गडी बाद सत्त्याण्णव धावा झाल्या होत्या. गॉल इथं झालेला पहिला सामना जिंकून भारतानं तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे हा सामना जिंकल्यास भारताला मालिका जिंकता येणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना तातडीनं वैद्यकीय सेवा देणारी देशातली पहिली बाईक अॅम्ब्युलन्स सेवा मुंबईत सुरू. नागरिकांना विमा योजनांचं संरक्षण मिळावं यासाठी विमा कंपनी सुरू करण्याचा राज्य शासनाचा मानस असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून विधानपरिषदेत तिढा कायम. सत्ताधाऱ्यांच्या बहिष्कारामुळे विशेष बैठकीचं कामकाज स्थगित. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद. कुलगाम क्षेत्रात सुरक्षा दलांकडून दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. न्यूझीलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एच एस प्रणॉय आणि पी कश्यप उपउपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि कोलंबो इथं श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.